पंजाब नॅशनल बँकेच्या वतीनं विविध क्षेत्रातील ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रदर्शनाचं आयोजन केलंय. या अंतर्गत आज रेसिडेन्सी क्लबमध्ये पीएनबी एमएसएमई एक्स्पो घेण्यात आला. व्यापारी उद्योजकांसह नव्या पिढीतील व्यावसायिकांना आकर्षक व्याजदरामध्ये कर्ज आणि क्रेडिट सुविधा उपलब्ध करण्यासाठी हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. पंजाब नॅशनल बँकेच्या वतीनं आज रेसिडेन्सी क्लबमध्ये पीएनबी एमएसएमई एक्स्पोचं आयोजन केलं होतं. त्याचा शुभारंभ Maharashtra Chamber of Commerce, Industry and ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष ललित गांधी, मंडळ प्रमुख रंजन सिंग, सहाय्यक व्यवस्थापक मनीष जैन यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. यावेळी ललित गांधी यांनी या एक्स्पोच्या माध्यमातून ग्राहकांपर्यंत पोहोचण्याच्या पंजाब नॅशनल बँकेच्या उपक्रमांचं कौतुक केलं. असं प्रदर्शन नियमितपणे भरवावं असंही ते म्हणाले. दरम्यान तरुणांनी नवनवीन उद्योग व्यवसाय सुरू करण्याकरता एमआयडीसी सारख्या संस्थांची मदत घ्यावी आणि नवनवीन उद्योग स्टार्टअप सुरू करावेत, असं बँकेचे प्रमुख रंजन सिंग यांनी सांगितलं. यावेळी कर्जदारांना पीएनबी कर्ज अधिकाऱ्यांशी ऑन the spot सल्लामसलत, आवश्यकतेनुसार योग्य एमएसएमई योजना लागू करणं, PNB GST Express, PNB Trade Growth यासारख्या योजनांची झटपट मंजुरी अशा सुविधा उपलब्ध असल्याचं सिंग यांनी सांगितलं. पीएनबी जीएसटी एक्सप्रेस अंतर्गत मंजूर क्रेडिट सुविधा किमान 10 लाख ते कमाल 5 कोटी आहे. त्याचप्रमाणे ऑनलाईन मुद्रासाठी दिलेले कर्ज तीन श्रेणींमध्ये असून शिशु गटासाठी 50,000, किशोर गटासाठी 50,000 ते 5 लाख आणि तरुण गटासाठी 5 ते 10 लाख अशी विशेष योजना राबवण्यात आली आहे. पीएनबी जीएसटी एक्सप्रेस अंतर्गत व्यापारी उद्योजकांना गेल्या 12 महिन्यातील जीएसटी रिटर्नमध्ये नोंदवलेल्या विक्रीच्या 25%वर आधारित मूल्यांकनाद्वारे अर्थसहाय्य मिळणार आहे. त्यासाठी आर्थिक कागदपत्रांची आवश्यकता नाही. तसंच आकर्षक व्याजदर लागू असून प्रक्रिया शुल्कावर 50% सवलत दिली जाणार आहे. तर एमएसएमई प्राईम प्लस अंतर्गत उत्पादक, व्यापारी, सेवा कंत्राटदार यांच्यासाठी एकल योजना असून त्यामध्ये माफक व्याजदरानं 10 कोटी रुपयांपर्यंतचं कर्ज प्रक्रिया फीवर 50% सवलतीनं दिलं जाणार आहे. तसंच बीजी एलसी कमिशनवर 25% सवलत, ओपन टर्म लोन, व्यापाऱ्यांना ओव्हरड्राफ्ट आणि नॉन फंड आधारित सुविधेच्या रूपात रुपये 1 कोटीपर्यंतचे कर्ज, आयएमपीएस, ई आणि एनईएफटी तसंच आरटीजीएस शुल्क माफ अशा सुविधा असल्याचं रंजन यांनी सांगितलं. यावेळी बँकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.